नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तर विरोधकांना ते म्हणावंच लागणार आहे, थोरातांचा सगळा विकास आहे. साकूर तर त्यांनी नंदनवन केलेलं आहे फार.
तुम्हाला काय वाटतं, किती लीड येते निवडून?
तरी लाख दीड लाखाच्या फरकाने निवडून येतील.
साकूर पठार भागात भरपूर विकास आहे, भरपूर रस्ते वाड्यात वाड्यांना चौकात.
राज्याचं लक्ष लागून असलेल्या संगमनेर विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून महायुतीकडून अमोल खताळ आणि महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात निवडणुकीच्या रिंगणात आमनेसामने उभे आहेत. गेल्या 8 टर्मपासून बाळासाहेब थोरात संगमनेर तालुक्याचे नेतृत्व करत आहे. पुन्हा नव्यांदा बाळासाहेब थोरात निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र आता कुणाला किती लीड मिळणार, संगमनेरचा पुढचा आमदार कोण होणार, मतदारांमध्ये काय आहे चर्चा, याचाच आढावा घेतलाय DS News 24ने. बघूयात साकूर मतदारांच्या प्रतिक्रिया.
बाळासाहेब भरपूर लीडने येतील.
का बरं, काय कारण?
भरपूर पठार भागात तालुक्यात भरपूर विकास आहे त्यांचं, रस्ते कामं.
पण विरोधक, त्यांचे विरोधक म्हणतात 40 वर्षात थोरात साहेबांनी काही कामच नाही केले.
विरोधकांचं कामच आहे, पण काम भरपूर आहे ना संगमनेर तालुक्यात, त्यांचं भरपूर काम आहे.
साकूर पठार भागात त्यांनी विकास केलाय का थोरात साहेबांनी?
हा मग रस्ते, टाक्या, डोंगरावर. हा, साकूर पठार भागात भरपूर विकास आहे, भरपूर रस्ते वाड्यात वाड्यांना चौकात.
साकूर पठार भागातून किती किती मतदान पडू शकतं थोरातांना?
थोरातांना चांगलं लीड राहील 20-25 हजार रुपये.
बाळासाहेब थोरात.
का बरं, काय कारण?
त्यांचे भरपूर विकास काम आहे आणि घराघरात बाळासाहेब थोरात आहे.
पण विरोधक म्हणतात बाळासाहेब थोरातांनी काही कामच नाही केलं.
आता विरोधक 50% लोकांना उमेदवारच माहीत नाही मुळात, त्याच्यामुळं निवडून येणार बाळासाहेब थोरात. फक्त लीडचा प्रश्न आहे, किती लीड भेटतं याच्यावरच अवलंबून आहे आणि ते महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होणार यात तीळ मात्र शंका नाही.
पठार भागाचा विकास झाला नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे त्यांच्या.
पठार भागाचा विकास झाला नाही असं म्हणणारे कधी आले का त्या विकास कामामध्ये? बाळासाहेब थोरातांचं भरपूर काम आहे.
तुम्हाला काय वाटतं, किती लीड येते निवडून?
तरी लाख दीड लाखाच्या फरकाने.
बाळासाहेब थोरात.
पण विरोधकांनी जर ताकद लावली का अमोल खताळांना आमदार करायचंय, तुमचं काय मत आहे?
विरोधकांचं कामच आहे ते, याला काय मतं पडणार आहे, त्याला कोण विचारणार?
पण त्यांचं असं त्यांचे विरोधकांचं असं म्हणणं आहे का त्यांनी विकास नाही केला थोरातांनी?
तर विरोधकांना ते म्हणावंच लागणार आहे, थोरातांचा सगळा विकास आहे. साकूर तर त्यांनी नंदनवन केलेलं आहे फार. सगळं साकूर म्हणजे स्मशानभूमी, साकूरचा पाण्याचा प्रश्न, सगळेच साकूर म्हणजे त्यांनी एकदम आदर्श गाव बनवलेलं आहे.
DS News 24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.